जायकवाडी येथील धरणात पाण्याची लक्षता वाढता आता धरण प्रशासनाने 12 दरवाजे उघडल्यानंतर पुन्हा आज 6 दरवाजे उघडले आहे. धरणातून आता एकूण 18 दरवाजाच्या द्वारे गोदापात्रात पाण्याचा विसर्ग सुरू केलेला आहे. या 18 दरवाजातून आता 6288 क्युसेक पाणी सोडण्यात आलेले आहे. धरणाच्या दरवाजाची एकूण संख्या ही 28 आहे. एकूण 9432 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असून गोदाकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा उपविभागीय अधिकारी तसेच धरणाचे अधिकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी दिलेला आहे. दरम्यान यंदा मृत पाणी साठ्यात गेलेले जायकवाडी धरण 100% भरून वाहिल्याने मराठवाड्याला दिलासा मिळालेला आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासह औद्योगिक जनावरांना तसा प्रश्न मिटलेला असून याबद्दल शेतकऱ्यांत आता आनंद व्यक्त केला जात आहे. पावसाळा सुरू झाल्यानंतर जून जुलै महिन्यात पावसाने दडी मारल्यामुळे धरणाचा मृतसाठा हा जलसाठा जलसंपदा विभागाने जाहीर केला होता. परंतु दोनच महिन्यात खरे तर ऑगस्ट महिन्यात पाऊस सक्रिय झाल्यामुळे जायकवाडी धरण भरले असल्याची माहिती आता प्रशासनाने दिलेली आहे. यामुळे शेतकऱ्यात सर्वांना आनंद होत आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.